HARE KRISHNA.
HARE KRISHNA.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
Bhagavad Gita जशी आहे तशी, अध्याय 5वा, श्लोक क्रमांक 20.
न प्रवृष्येत प्रियं प्राप्य नोद्विजेत प्राप्य चाप्रियं स्थिरबुद्धिरसम्मूढो ब्रह्मविद ब्रह्मणि स्थितः.
भाषांतर. जो मनुष्य प्रिय वस्तू प्राप्त झाल्यावर हर्षून जात नाही, तसेच अप्रिय वस्तू प्राप्त झाल्यावर शोक करीत नाही, ज्याची बुद्धी स्थिर आहे, जो मोहरहित आहे आणि भगवत विज्ञान जाणतो, तो पूर्वीच ब्रह्मामध्ये स्थित असतो.
तर प्रेक्षक हो, आपण मागील भागात पाहिलं की जो समदृष्टी मनुष्य असतो तो परमेश्वराप्रमाणे निर्दोष होतो, म्हणजेच दोषरहित होतो. अशा आत्मसाक्षात्कारी मनुष्याची आणखी काही लक्षणं भगवंत या श्लोकामध्ये सांगत आहेत.
भगवंत सांगतात की जो त्यांचा भक्त आहे तो शरीराशी संबंधित प्रिय वस्तू प्राप्त झाल्यावर आनंदितही होत नाही आणि काही गोष्टी गमावल्यावर शोकही करीत नाही.
उदाहरणार्थ इस्कॉनचे संस्थापक आचार्य श्रील प्रभुपाद 1977मध्ये मुंबईमध्ये इस्कॉन मंदिराचे बांधकाम चालू असलेल्या हरे कृष्ण भूमीतील आपल्या उत्तम सजवलेल्या निवासस्थानी पाय टाकताच म्हणाले, हे तर वृंदावनातील राधा दामोदर मंदिरातील माझ्या खोलीसारखेच झाले. येथे एका कोपऱ्यात मला लेखन करता येईल, दुसऱ्या कोपऱ्यात मला अभ्यागतांबरोबर बसता येईल, तर आणखी एका कोपऱ्यात मला प्रसाद भोजन घेता येईल.
पण खरं पाहता ही तुलना तशी वरकरणी अवास्तवच वाटण्यासारखी होती, कारण राधा दामोदर मंदिरातील त्यांची खोली मुंबईतील या खोलीपेक्षा आकाराने खूपच लहान होती.
परंतु दोन्ही ठिकाणी राहून भगवत भक्तीत स्वतःला पूर्णपणे झोकून देणारे प्रभुपाद मात्र एकच होते की जे भौतिक सुखसुविधांनी हर्षित होणारे नव्हते. तर जेथे त्यांना भगवंतांची सेवा करता येईल तेथे ते शाश्वत आनंदात असत.
प्रेक्षक हो, आपल्याला जर आत्ता या वयात कोणी एखादं साधारण खेळणं खेळायला दिलं तर त्यामध्ये आपण खुश होऊ का हो? अर्थातच नाही. त्याचप्रमाणे शुद्ध भक्तांना कृष्ण प्रेमाची अवस्था प्राप्त झालेली असल्याने त्या आनंदाच्या समोर त्यांना या भौतिक सांसारिक गोष्टी एखाद्या खेळण्याप्रमाणेच वाटतात. त्यामुळे असे शुद्ध भक्त अशा भौतिक गोष्टींमध्ये आनंदी होत नाहीत, तर त्यांप्रती ते अनासक्त राहतात.
त्याचप्रमाणे असे स्थिर बुद्धी लोक या भौतिक जगामध्ये अप्रिय वस्तू प्राप्त झाल्यावर दुःखीही होत नाहीत. ज्याप्रमाणे वादळामध्ये एखादं झाड स्थिर उभं असतं, वारा कर्कश आवाज करीत असतो आणि फांद्या जोर जोरात हलत असतात, परंतु झाडाची मुळं मात्र जमिनीमध्ये स्थिर राहतात. त्याचप्रमाणे स्थिर बुद्धी लोक भौतिक दुःखांना तोंड देतात, पण त्यांनी ते विचलित होत नाहीत. ते शांत आणि संयमी राहतात. त्यांच्यावर बाह्य अशांततेचा परिणाम होत नाही.
उदाहरणार्थ, भौतिक दुःख जसे की मर्यादित संसाधने किंवा टीका यांसारख्या आव्हानांना तोंड देताना श्रील प्रभुपाद कृष्णांच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवून त्यांच्या भक्तीत दृढ होतात. भौतिकतेपासून अनासक्त राहिल्याने त्यांना त्यांचं मन शांत आणि एकाग्र राखता आलं, ज्यामुळे ते भगवद्गीता आणि इतर पवित्र ग्रंथांचं जागतिक प्रेक्षकांपर्यंत भाषांतर आणि प्रसार करू शकले.
असे स्थिर बुद्धी भक्त भौतिक तात्पुरत्या दुःखांनी दुःखी होत नाहीत, कारण ते भगवंतांच्या विरहामध्ये अगोदरपासूनच दुःखी असतात. मी करोडो जन्मांपासून भगवंतांपासून वेगळा आहे, मी त्यांची भक्ती करत नाही असा विचार करून ते दुःखी होतात. अशा प्रकारे स्थिर बुद्धी मनुष्य सतत भगवंतांबद्दल चिंतन करीत असतो आणि म्हणून त्याची बुद्धी भगवंतांमध्ये स्थित होते. त्यामुळे या संसारामध्ये कितीही चढ उतार झाले तरीही त्याला काही सुख किंवा दुःख होत नाही. तो भगवंतांच्या सेवेमध्ये मग्न होतो आणि त्यामुळे तो कुठल्याही परिस्थितीमध्ये विचलित होत नाही.
परंतु प्रेक्षक हो, आपण आपल्या आजूबाजूला बघतो की एखादी घटना घडली की मनुष्याची मानसिकता लगेच बदलते. जर परिस्थिती अनुकूल असेल, उदाहरणार्थ कोणी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला तर तो आनंदित होतो, तो क्षण साजरा करतो, मिठाई वाटतो इत्यादी. आणि जर परिस्थिती प्रतिकूल असेल, उदाहरणार्थ कोणी परीक्षेमध्ये अनुत्तीर्ण झाला तर तो चिंतेत पडतो, नाउमेद होतो, दुःखी होतो.
म्हणजे भौतिकवादी लोकांवर भौतिक सुख आणि दुःखाचा परिणाम होतो, म्हणून तर ते त्याप्रमाणे कर्मे करतात आणि पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूच्या चक्रात अडकतात. परंतु तेच आत्मसाक्षात्कारी मनुष्य म्हणजेच भगवंतांचे भक्त, सुख असो किंवा दुःख, ते हृदयापासून भगवत भक्तीतच स्थित असतात.
कारण त्यांना जेव्हा कळतं की मी हे शरीर नाहीच तर आत्मा आहे, तेव्हा शरीराशी संबंधित ज्या काही गोष्टी घडतात त्याचा त्यांच्यावर म्हणजे आत्म्यावर काहीही परिणाम होत नाही. कारण ते जाणतात की शरीराशी संबंधित सर्व गोष्टी या अशाश्वत आहेत, त्या मिळतातही आणि मृत्यूच्या वेळीही हिसकावूनही घेतल्या जातात. म्हणून ते भौतिक सुख आणि दुःखांप्रती समभाव ठेवू शकतात.
पण हे आपण कसं समजून घ्यायचं? कारण एखादा मनुष्य पाण्यात असूनही ओला होणार नाही किंवा कोळशाच्या खाणीत जाऊन त्याचे कपडे काळे होणार नाहीत, हे कसं काय शक्य आहे? म्हणजे सुख किंवा दुःखाच्या परिस्थितीमध्ये आपण समान कसे राहणार?
त्याचसाठी सुखाच्या किंवा दुःखाच्या कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण आपलं मन श्रीकृष्णांवर स्थित केलं तरच ते विचलित होत नाही. उदाहरणार्थ, महान मराठा योद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज एक दृढ निश्चयी योद्धा आणि जुलूमशाही समोर झुकण्यास नकार देणारे शासक होते. कोणत्याही परिस्थितीत ते त्यांच्या ध्येयांपासून विचलित झाले नाहीत, तर स्थिर बुद्धी राहिली.
त्याचप्रमाणे असा मनुष्य म्हणजेच कृष्ण भक्त शरीराच्या नाही तर आत्म्याच्या स्तरावर स्थित असतो. त्यामुळं त्याला माहीत असतं की हे भौतिक सुखदुःख सर्व काही शरीराशी संबंधित होत आहेत, आत्म्याशी नाही. आणि आत्म्यावर तर भौतिकतेचाही परिणाम होतच नसतो. आपण भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये बघितलं की आत्म्याला कोणीही शस्त्रांनी मारू शकत नाही, पण शरीराला मारू शकतो. आत्म्याला अग्नी जाळू शकत नाही, परंतु शरीराला जाळू शकते. आत्मा पाण्याने भिजू शकत नाही, परंतु शरीर भिजतं. तसेच आत्म्याला वारा सुकवू शकत नाही, परंतु शरीराला सुकवू शकतो. अशा प्रकारे शरीर भौतिक परिस्थितीने विचलित होतं, परंतु आत्मा भौतिक परिस्थितीने विचलित होत नाही. आजूबाजूला कितीही सुखदुःखांच्या गोष्टी घडत असल्या तरी त्याने आत्मसाक्षात्कारी मनुष्यावर काहीही परिणाम होत नाही.
तसेच विचलित न होण्याचं दुसरं कारण म्हणजे असा स्थिर बुद्धी मनुष्य हे स्पष्टपणे जाणतो की जे काही आपल्या जीवनामध्ये आपल्याला मिळत आहे त्याचे आपण नाही तर भगवंत मालक आहेत. आपण केवळ त्या गोष्टीचे काळजी वाहू आहोत. उदाहरणार्थ, ज्या महिला नोकरी किंवा व्यवसाय करतात त्या त्यांच्या लहान मुलांना 2-4 तासांसाठी बाल संगोपन केंद्र म्हणजेच डे केअरमध्ये सोडतात आणि ऑफिसमधून सुटल्यानंतर त्या येऊन त्यांच्या बाळांना घेऊन जातात. पण त्यामुळे त्या डे केअरच्या ताई शोक करत बसतात का? नाही. म्हणजे त्या बालसंगोपन केंद्रातील ताई त्या बाळाच्या मालकीण नसतात, तर त्या केवळ काळजी वाहू असतात.
परंतु जो भौतिकवादी मनुष्य असतो तो सर्व काही स्वतःच्या मालकीचं समजून त्याचा उपभोग घेण्याच्या मागे धावत असतो. तो विचार करतो की हे शरीर संपल्यानंतर सर्व काही संपणार आहे, तर मग जोपर्यंत जगणार आहोत तोपर्यंत आयुष्याची मजा लुटूयात की. पण त्याला हे माहीत नसतं की या जीवनातील कर्मानुसारच आत्म्याला नवीन शरीर धारण करावं लागणार आहे. परंतु भक्ताला मात्र याबद्दल पूर्ण स्पष्टता असल्यामुळे तो शरीराच्या स्तरावर कर्मे न करता आत्म्याच्या स्तरावर करून या जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटण्यासाठी सतत प्रयत्नशील असतो.
एखादी आनंदाची गोष्ट घडल्यावर तो बाहेरून दाखवत असतो की हो, मी खुश आहे, परंतु तो हृदयापासून त्या प्रिय वस्तूच्या प्राप्तीनंतरही विचलित होत नाही. तसेच शरीराशी संबंधित गोष्टी गमावल्यावर दुःखीही होत नाही. तर दोन्हीही परिस्थितीमध्ये तो स्थिर राहतो. मनाच्या या स्थिरतेलाच स्थिर बुद्धी म्हटलं जातं.
कारण त्याला त्याची स्वरूपस्थिती प्राप्त झालेली असते की तो भगवंतांचा दास आहे. त्यामुळे त्याला हे नक्की माहीत असतं की तो आत्मा आहे आणि भगवंतांचा शाश्वत दास आहे आणि म्हणूनच तो भगवंतांना जाणू शकतो. असे स्थिर बुद्धी मनुष्य कोणत्याही परिस्थितीमध्ये मोहग्रस्त न होता प्रत्येक गोष्टीत समभाव ठेवतात. असे भक्त सुख असो किंवा दुःख, ते साधनेमध्ये, भक्तीमध्ये, प्रचार कार्यामध्ये, कृष्णांप्रतीच्या सेवेमध्ये सतत स्थिर राहतात.
कारण आत्मा शाश्वत आहे आणि तो भगवंतांच्या सेवेतच संतुष्ट होतो, परंतु शरीर मात्र अशाश्वत असतं. त्यामुळे त्याच्यापासून मिळणारी संतुष्टी ही अशाश्वत, क्षणिक असते. उदाहरणार्थ हिरण्यकश्यपूने त्याच्या शरीराला अमरत्व मिळवण्यासाठीच तर ब्रह्मदेवांची कठोर तपश्चर्या केली होती, परंतु आपण जाणतोच की ते शक्य झालं नाही, कारण शरीर नाशवंत आहे.
म्हणून स्थिरबुद्धी मनुष्य देहालाच आत्मा समजून मोहित होत नाही, परंतु भौतिकवादी होतो. उदाहरणार्थ, मी हिंदू आहे, मी स्त्री आहे, मी भारतवासी आहे, माझं हे वय आहे, माझं हे शिक्षण आहे, असा तो शरीराच्या स्तरावर विचार करतो. त्यामुळे तर मग तो इतरांसोबत भेदभाव करू शकतो. तो मुस्लिम आहे, तो ख्रिश्चन आहे, मी भारतीय आहे, तो रशियन आहे, तो ऑस्ट्रेलियन आहे इत्यादी. आणि मग भेदभाव असला की युद्ध होणार हे निश्चित. त्यामुळे असे लोक त्यांचा मनुष्य जन्म व्यर्थ घालवतात.
परंतु आपल्याला जो मनुष्य जन्म मिळालेला आहे तो काहीतरी विशेष म्हणजे आत्मसाक्षात्कार करून घेण्यासाठी मिळालेला आहे, जो इतर जीव मिळवू शकत नाही. आपण बघतो की काही लोक त्यांच्या कुत्र्यांना घेऊन फिरायला येतात. वेगवेगळ्या प्रकारचे कुत्रे असतात. एक कुत्रा दुसऱ्या कुत्र्याला बघतो, तोही असा विचार करत असेल की मी मोठा आहे आणि तो छोटा आहे, आणि मग ते एकमेकांवर भुंकतातही. मग हा भेदभाव जर प्राणी करत असतील तर ते योग्य आहे, कारण त्यांची बुद्धी तेवढीच असते. पण आपण मनुष्य आहोत म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की या भेदभावांमध्ये आपण आपलं मनुष्य जीवन व्यर्थ घालवित आहोत.
याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. म्हणून जेव्हा आपण भक्ती मार्गावर येऊ तेव्हा शुद्ध भक्तांच्या मार्गदर्शनानं, शुद्ध साधनेनं आणि भगवत कृपेनं साक्षात भगवंतांना जाणण्याच्या स्तरावर पोहोचू. भगवंतांच्या ब्रह्मज्योतीची नाही तर साक्षात भगवंतांची आराधना करू. तेव्हा आपल्याला समजेल की हिंदू, मुस्लिम, भारतीय, रशियन, स्त्री, पुरुष, उच्च शिक्षित, कमी शिकलेला, श्रीमंत, गरीब असं काहीही नसतं, तर आपण आत्मा असतो. आणि हा असा समदृष्टी आत्मा नेहमी परमात्म्याच्या साक्षात भगवंतांच्याच सेवेमध्ये आनंदी राहू शकतो. तो ब्रह्माशी एकरूप होण्याचा मिथ्या प्रयत्न न करता आपल्या स्वरूपस्थितीला पूर्णपणे जाणतो.
मग कोणी विचारेल की आपण जर भगवंतांचे अंश आहोत तर मग भगवंत आनंदी आहेत, तर मग आपण दुःखी का आहोत? उदाहरणार्थ एखादा लहान मुलगा बघेल की मी दुःखात आहे पण माझे वडील तर आनंदात आहेत. असं केव्हा होईल? जेव्हा तो मुलगा त्याच्या वडिलांपासून दूर गेलेला असेल तेव्हा.
मग आपण जर भगवंतांशी संपर्क साधला, त्यांची सेवा केली, त्यांची भक्ती गांभीर्याने, दृढतेने, निष्ठेने आयुष्यभर केली, गुणवत्तापूर्ण वेळ देऊन गुणवत्तापूर्ण जप केला, भगवद्गीता भागवताचं श्रवण वाचन केलं, तर आपल्याला जाणवेल की दिवसेंदिवस आपल्याला मिळणाऱ्या साक्षात्कारामध्ये वाढ होत आहे, जीवनामध्ये एक विलक्षण नाविन्य येत आहे.
अशा प्रकारे आपण पूर्णपणे कृष्ण भावना भावित झालं पाहिजे. त्यामुळे आपण याच जीवनात सुखी होऊ शकू. कारण कोणालाही सतत सुख आणि दुःखांमध्ये हेलकावे खाण्यास आवडत नाही. म्हणून तर आपण अशा आयुष्याची कल्पना करतो की जेथे नेहमीच आनंदीच आनंद असतो. म्हणून भक्ती ही अति आवश्यक गोष्ट आहे. ती केल्यावर जिथे भगवंत राहतात तिथे म्हणजे भगवत धामात आपण परत जाऊ शकतो. आणि जसे भगवंत आनंदी आहेत तसाच आनंद आपणही मिळवू शकतो. जेवढा आनंद आपण त्यांना देऊ त्याच्यापेक्षा जास्त आनंद भगवंत आपल्याला देतात. म्हणून सर्वात जास्त आनंद मिळवायचा असेल तर आपण भक्तिपथावर चाललं पाहिजे. तेव्हा आपण सर्वजण समान हो.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण हे भौतिक शरीर नाही तर आध्यात्मिक आत्मा आहोत हे समजून घेतलं पाहिजे आणि शारीरिक स्तरावरील सुखदुःखांनी विचलित न होता स्थिर बुद्धी होऊन भगवत साक्षात्कार करून घेतला पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायातील पुढील श्लोकांवर मनन करू.
रोज हरे कृष्ण महामंत्राचा जप करून आत्मसाक्षात्कारी भक्तांकडून भगवंतांबद्दल ऐकून वाचून भगवंतांवर चित्त स्थिर करूयात. कृष्ण भावना भावित होऊन भगवंतांच्या सेवेत मग्न राहून भगवंतांच्या धामी पोहोचूयात. धन्यवाद.
धन्यवाद.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.